हाय राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? झालं का जेवण वगैरे? आमचं बघा दुपारच्या पाऱ्यात काय चालू आहे खेळ. कलिंगड खायला
कलिंगड खायला या.
आई बोलवते कलिंगड खायला.
या उन्हाचं का नाही कलिंगड खायचं आराम बसून तुम्ही. हा
गोड आहे का काय कलिंगड?
लय गोड आहे ते आता कलिंगड.
संपलं ना आता काय खायचं?
होय, आदर्शनला तर राहिलंच नाही बघ, एकट्यानं अर्ध खाल्लंय तिने.
होय
हो
खा की अरे अजून.
बघा मंडळी, ही माझी आई आहे.
या कलंगडी खायला चला.
<laughs>
काय रे मला नको माझं.
आईला जास्त कॅमेऱ्या पुढे बोलायत नाही म्हणून आई व्हिडिओ मध्ये येत नाही. पण आईला आता म्हणलं तर रोज बोलायचं, तू आपली मंडळी तुला विचारते ती आईला दाखव जा, आईला बोलायला लावा.
होय आईला काय ह्याच्यात लय जमत नाही बोलायचं असं.
हा <laughs> आता बघा, आणि नाना चालले ते आता शर्ट सोडायला.
नाही शर्ट चालायला
हा शर्ट चालायला चालले ते, ऊन उतरलंय आता.
का तीच शर्ट एकटी जायची द्या.
नाही ते जात.
आता काय उन्हाचं करायचं, खायचं आणि झोपायचं.
हा
झोपेतनं उठलं की कलिंगड कापायचं, खरबूज कापायचं, खायचं.
आणि खायचं.
<laughs> हा लय उन्हाळा पडतोय लय, म्हणजे टेम्परेचर जर एवढं कवा नाही ते 42 वर चाललंय तापमान महिनाळा.
काय
आणि मग असं उन्हाचं, हा आणि असं उन्हाचं आपलं बसून कलिंगडी फिलिंगडी खायची.
पाणी टाकायचं बी बाहेर निघू वाटत नाही, इतकं ऊन लागतंय.
हो का नाना चालले ते शर्ट सोडायला. जरा कमी झालंय ऊन आता, तिसरा पार झाली.
आणि ती पाठी हे घेऊन तुम्ही जावा. नाही तर राहते आता.
काय पाटी न्यायची काय पाटी?
हा राहते आता 4 वाजत आले ते 4:30 टाका तिथलं गव्हाचं. हा
नाना जरा शर्ट फिरून आणतो म्हणते, म्हणजे जरा पाणी बी पिते ती. हा आणू ती फिरवून. जायचंय गाण्याला जाणार आहे आम्ही, पण टाइम पुन्हा दिवस मावळाच्या पुढे जाणार आहे, तर येते तर महागारी तास दोन तास शिंडून.
मग आता उन्हाचं जाता काय तर लय ऊन
आता नाना चालले ते बघा रानात.
जायची वरती.
तर मग आपण नानाला आता शर्ट सोडू लागू.
चप्पल कुठे आहे तुझी?
या
चप्पल घाला. आणि
दर्शू नको येऊ तू. हे बघा इकडं आहे ती शर्ट आपली वाघरी. ये लगेच येते ती बोलवल्यावर शर्ट. आणि जरा थोडी फिरवली म्हणजे जरा पाय मोकळा होतोय, पाणी पिते ती. नाना शर्टांना आता पाणी पाजायला लागले ते.
काय
दर्शन काय करतोय?
काय?
दर्शन थांबलाय वाघरीच्या तोंडाला, का तर शिरड बाहेर पळून जाते ती, म्हणून थांबावं लागतंय, नाहीतर लगेच जाते ती बाहेर. दर्शन सर माग इथे थांबा रस्त्यात.
आता काय देत
आता पाणी पाजायच्या आधी मग सोडायचे शेरड, नाहीतर एकदा सोडली की पुन्हा पाण्याचा नाद करत नाही ती, पळते ती.
काठी द्या.
हा काय काठी?
काठी द्या ती. हा.
हा हातात घेऊन उभं राहावा, नुसतं हाणू नका.
काय
हा असं फक्त भेदा व्हायचं
आता उठली
नाही. ते त्यांना बी जायचंय बाहेर खायला, आहे का नाही दर्शो?
बघायला की डोक्यात थांबली की काठी पळून जाते.
हा हाणायचं नसतं शेरडांना.
काय आता
नाना सोडले आता शेरडाचे गळपिंडे पाडले ते आता.
लय चांगले आहे अरे, हे दूध मस्त आहे. आपलं तरी 3 लिटर खपते आता रोजचं.
चला चला साईडला पा, जाऊ द्या शेरड.
हा
बाकी
दर्शो या, दर्शुल चले चल या अलीकड, जाऊ दे शेरडांना, भेटते तुला.
ये दर्शन इकडे.
लय वाढलंय.
हा
मग आता ना तू रात्री दोन टाकून बघ.
आता शेरड चालली राहणार.
हा ना काय लय दूध आहे की बा, कोकरं केली नाही ती काय की बाबा पण.
मोठं मोठं पॉपकॉर्न होतं खायला.
या दिवस मावळता ना.
नाना काय बघू नका इकडे हो.
ऐकलं नाना नाही ऐकलं की आम्हाला जायचंय गाण्याला आज संध्याकाळी. मग नानाला म्हणलं या दिवस मावळताना. आता जरा ऊन कमी झालंय त्यामुळं सोडले ती शेरड.
काय ऊनच लागतंय आता, 10 वाजल्यापासून येऊन ती 5:30 5:45 वाजले तरी ऊनच लागतंय.
आईचं चालू आहे इकडं दळा नीट करायला. आईला काही शांत बसू वाटत नाही, ऊन असो काय असो सारखा हात चालू पाहिजे आईचा. यश काय झालं मला पायाला
ये बाळा इकडे.
लागलंय काय?
हा
त्या दिवशीच लागलेलं.
काय बाबा
होय काय लागलंय र?
काटा.
होय
वाटा
काटा चेपले असताना तसाच पळतोय बघा ती.
चप्पल घालायची दादा.
चप्पल घालून येतो मग.
आणि यश दर्शनला लागली सुट्टी आज.
मग काय आज
दर्शू एक इकडं आपल्या फॅमिलीला सांग सुट्टी लागलेली, ये बरं चल, शान बाळ आहे माझं लय, ये चला.
ये ये फिरायला यायची मग तुला आता.
आज काय होतं शाळेत सांगा चला बरं.
मी हळूहळू चालत होतो, सगळ्या रस्त्यावर काट
हो का दर्शन तुम्हाला सांगाल आज दर्शनच्या शाळेत काय काय होतं आज? काय आणलं होतं खायला शाळेत तुम्हाला?
समोसा सॉस.
समोसा सॉस. अजून
पहिलं जुड
अजून काय होतं दादा शाळेत काय आणलं होतं खायला?
दादा सांग.
समोसा,
हा अजून?
मैसूर पाक
होय हा म्हणजे आज शाळेत आज एंड परीक्षा.
मैसूर पाक. थांबा मी तुम्हाला
हा
म्हणजे
म्हणून दाखवतो.
हा
लागली होतं काही.
मैसूर पाक.
होय.
होय.
आज सुट्ट्या लागल्या त्या आजपासून यश दर्शनला. आणि त्यांच्या टीचरनं आज त्यांना खायला समोसा आणलं होतं, मैसूर पाक आणलं होतं, आहे का नाही? मग आज काय सुट्ट्या लागल्या आजपासून, हा आहे का नाही? हवाच घ्या आजपासून मग काय दर्शनची, आहे का नाही?
मग आता रोज व्हिडिओ करायचं एक एक.
काय दादा काय म्हणला?
आता रोज व्हिडिओ करायचं एक एक.
होय बर, मग फॅमिलीला म्हणा की आजपासून आमचा व्हिडिओ बघायला तयार राहावा,
लाईक करा, शेअर करा.
सांगा की. होय. <laughs> बर बर बर.
आज व्हिडिओ शेअर करा.
होय.
आमच्या आजीला बोला म्हणा. हा, फॅमिलीला.
आमच्या आजीला बोला.
हा.
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा,
आई म्हणते असं बाहेरच आजीला बोलायचा नाद आहे, पण त्याच्यात बोलायला येत नाही आपल्याला.
हा, आई म्हणते बघा आईला असं बोला येतंय,
सबस्क्राईब करा.
हं?
पण व्हिडिओ चालू असल्यावर आई म्हणते मला बोला येत नाही. <laughs>
हं?
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
हा, ऐका मंडळी, दर्शन काय म्हणतोय आपला.
शेअर करा. जास्त बोलायला येत नाही मला.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा.
व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक, शेअर.
सबस्क्राईब करा. हो, चला मग बाय करा सगळ्यांना.
Bye.
करा बाय.
Say bye.
Bye bye.